पुनर्वसन झालाच पाहिजे,
पाहिजे, झालाच पाहिजे.
राजूर गावाचा पुनर्वसन
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राजूर गावातील सर्व शेतकऱ्यांचे कर्जमाफी
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राजूर गावातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आमचा सातबारा कोरा कोरा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राजूर गावाचं पुनर्वसन झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय.
पिढा पिढा टळू दे, बळीराज येऊ दे.
पिढा पिढा टळू दे,
बळीराज येऊ दे. पिढा पिढा टळू दे,
बळीराज येऊ दे.
पिढा पिढा टळू दे, सरकारला बुद्धी कधी येणार?
बळीराज येऊ दे.
येणार, येणार, येणार,
येणार.
सरकारला बुद्धी कधी येणार?
येणार, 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 येणार.
पुनर्वसन गाव व्हायलाच पाहिजे,
व्हायलाच
पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
राजूर गाव पुनर्वसन व्हायलाच पाहिजे,
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
भरपूर नुकसान द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे,
बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा.
झालीच पाहिजे. जय जवान, जय किसान.
मी मल्लिकार्जुन स्वामी, बिरनाळ, तालुका दक्षिण सोलापूर. आज 7 ते 8 दिवस झालं सीनेतून पाणी आणि पावसाळ्याचं पाणी वाढत असल्यामुळे नदीकाठच्या प्रत्येक गावातून महापूर पाणी आलेलं आहे. कारण की ऐन दसऱ्याच्या दिवशी पाणी आल्यामुळं रात्री शेतकरी रात्री घरातूनच घरदार सगळं शेतीवाडी सगळं सोडून इथं मठात येऊन थांबलेलं आहेत आणि जनावरांच्या चारासाठी पण खूप त्रास चालू आहे. आणि मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की 7 ते 8 दिवसापासून शेतकरी घट स्थापना कधी बसले तेव्हापासून बाहेर आहे. तेव्हापासून लहान लहान पोरांना घेऊन इथं मायबाप सगळेजण रस्त्यावर झोपत आहे. सरकारला पण एवढं कळेना, कारण की उभं येतात आमदार खासदार वगैरे येतात, येऊन लोकांना PAला घेऊन चार शब्द बोलण्यासारखं करते, ते काय काम होईना. आणि शासन पण येते, शासनाचं पण मदत आपल्याला काहीच मिळेना. कारण की शासन काय, शासन आणि राजकारणातील लोक एकत्र काम करतायत का वेगळं वेगळं काम करतायत ते आम्हाला पण कळेना. कारण की लवकरच पंचनामा पण केलेलं नाही आहे. कारण की आता सर्वांचे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. आणि कारण की दसराचं पण हा आपण शेतकऱ्याच्या ऊसाचा उडीदचा त्याच ह्याच्यावरनं सण होणार होता आणि ऐन दिवाळीत हा आल्यामुळे दिवाळीच्या आणि शाळेच्या मुलांच्या भवितव्य आज शासन शेतकरी शेतातून उत्पन्न तोच आपल्याला सगळेजण वाहून गेलेला आहे. आणि शेतातले पिके सोडा, शेतातले माती पण वाहून गेलेलं आहे. आणि एवढंच मी बोलू शकतो शासनाला आणि राजकारण मंत्रिमंडळांना, हे उगं कागदोपत्री चाललेलं आहे सगळे. एवढं चारा दिलो, पाणी दिलो, सोयीस्कर दिलो, महापुरातल्या लोकांनी एवढं एवढं केलं, सगळं कागदोपत्री स्थानिकता वैयक्तिक मला म्हणायचं की जागेवरती कुठली पण पूरग्रस्त लोकांना मदत मिळाली नाही. सगळं कागदोपत्री चाललेत आणि शेतकऱ्यांना एवढंच आहे की शेतकरी कोमात आहे, शासन जोमात आहे, खूप जोमात जोमात आहे आणि सगळं सरकारकडून काय मदत वगैरे आहे, सगळं कागदोपत्री आहे. कुठल्याही पूरग्रस्त लोकांना मदत नाही, काय नाही. एवढं मी बोलू इच्छितो की शासन आणि राजकारण सगळेजण एकत्र येऊन आणि पूरग्रस्त लोकांना मदत करण्यात यावी, ही नम्र विनंती.
ರಾಜು ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮದು ಸೀತಾಫಲ ಹಚ್ಚಿದೆವು. 8 ವರ್ಷದ ಗಿಡಗಳವ ಅವು. ಭಾಳ ಕಷ್ಟದಾಗ ತಂದಿದ್ದ ನಾ ಗಿಡಗಳು. ಅದು ಎಷ್ಟು ಹೈರಾಣ ಆಗ್ಯದ ನನಗೆ ಖೂನದ. ಈಗ ಎಲ್ಲಾನೇ ಕಿತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯದ ಗಿಡ. ಅದ್ರ ಕಾಲಂದ ಯಾನ್ ಬೇಡ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ. ಹಾಂ, ಕರ್ದು ಮಾಫ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಇದಕ್ಕೆ. ಇದ್ರದ ಎಲ್ಲಾದ್ರೆ ನಾವು ಉಳ್ಯಾಪ್ಲಿ ಇಲ್ಲ, ಇಲ್ಲ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡೋ ಯಾಳೆ ಬಂದದ ಈಗ. ಯಾಕೆ ಒಂದಿಂದ 2 ದಿನದ ಗಿಡ ಇದ್ದಿದ್ರೆ ನಡೀತಿತ್ತು. ಇದು 8 ವರ್ಷದಿಂದು ಜೋಪಾನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ತೊಗೊಂಡು ಬಂದಿದ್ದು ನಾ ಇಲ್ಲಿ ತನಕ. ಈಗ ಅದ್ರದ್ದು ಯಾನ್ ವಿಷಯ ಮಾಡಬೇಕು, ಯಾನ್ ಮಾಡಬೇಕು ತಿಳಿಯಲಾಗ್ಯದ. ಓನ್ ಅಡಿ ಚಕ್ಕರ್ ಹೊಲ ಇತ್ತದು, ಮತ್ತು ಕಬ್ಬು ಹೋಗ್ಯಾದ, ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಹೋಗ್ಯಾದ, ಮತ್ತು ಮನ್ಯಾಗ ನೀರು ಸೇರ್ಯಾವ. ಈಗ ಏನ್ ಮಾಡಬೇಕು? ಬಾರನ ಮದಿ ಮಾಡೋದದ, ಮದಿ ಮಾಡೋದು ಹೆಂಗೆ, ಬಿಡೋದು ಹೆಂಗೆ? ಈಗ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಆಗೋ ಶಕಾಸ್ತದ ಈಗ. ಅದು ಆ ಈಗ ಯೋಗಕ್ಕೆ ಬಂದು ಕೂತದ. ಯಾನ್ ಸರ್ಕಾರ ಯಾವ್ದು ಕೊಡ್ತದ, ಯಾವ್ದು ಬಿಡ್ತದ ತಿಳಿಯಲಾಗ್ಯದ ನಮಗೆ.
नाव उमेश सुरेश मळेवाडी. मी एक राजूर, दक्षिण सोलापूर तालुका राजूर गावचा शेतकरी आहे. गेल्या 15 दिवसापासून सीना नदीला भयंकर विध्वंसक असं महापूर आलेलं आहे. त्या महापुरामध्ये आपले राजूर, बिरनाळ नदीकाठचे सर्व गावं पाण्यामध्ये गेलेलं आहे. त्यातच भाग म्हणून आमचं राजूर गाव एकूण क्षेत्रापैकी संपूर्ण राजूर गावचं क्षेत्र पाण्यामध्ये गेलेलं आहे. आमचं घर, आमचं सर्व पिके एकदम उद्ध्वस्त झालेलं आहे. आम्ही बेघर झालेलो आहोत. आमचं राजूर गावामध्ये 750 ते 800 कुटुंब राहतो आम्ही, तिथं वास्तव्य आहे. सगळे आम्ही स्थलांतर होऊन बिरनाळ गावामध्ये 13 मैल मठामध्ये आता गेल्या 8 दिवस झाला आम्ही घराच्या बाहेर आहे. नुसता कपड्यावर आलेलो आहे मोठून रात्रीपासून. आता 8 दिवस काय झालं आम्हालाच माहीत आहे. तरी मला मुख्यमंत्री महोदय, माननीय देशाचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना माझं कळकळीची विनंती आहे. आपलं गाव 100% आता डेंजर झोनमध्ये आहे. थोडा जरी पाऊस झाला, गाव पाण्यामध्ये जातो. गाव पुनर्वसनशिवाय पर्याय नाही. त्यासाठी आम्हाला गाव दुसरीकडे जागा बघून आपल्याला पुनर्वसन घरे बांधून द्यावं असं मी मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती करतो. संपूर्ण शेतकरी आता दिशाहीन झालेला आहे. शेती तरी नुकसान झालं झालं आहे. घरामध्ये पाणी शिरलेले आहेत. आपले रोजंदार असलेले आमचे गहू, ज्वारी, पीठ काय असेल ते सगळं संसाराचं सामान पाण्यामध्ये भिजून खाक झालेलं आहे. ग्रामपंचायत ऑफिस असू द्या, शाळेमधले कागदपत्र असू द्या, आता काही राहिलेलं नाही. त्या निमित्तानं आता यापुढं भविष्यामध्ये एकच म्हणजे महत्त्व आहे, बाकीचं नंतर करा, परंतु आम्हाला गाव पूर्ण व्हायलाच पाहिजे. आमचं एक ठाम महत्त्व आहे, याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. भावी काळामध्ये आमचं सुदैव असं आहे की आपल्या गावाचं जीवित हानी झाले नाही. प्रशासनाने वेळोवेळी आपल्याला माहिती दिलं म्हणून आपल्या गावामध्ये एक पण जीव गेला नाही. नाहीतर थोडं अचानक काय तर झालं असतं, नाहीतर हजारो शेकडो लोक नदीमध्ये वाहून गेले असते. त्यासाठी मला मुख्यमंत्री मोदींना विनंती आहे की राजूर गाव हा 100% पुनर्वसन व्हायलाच पाहिजे. हे आमच्या शेतकऱ्याच्या बांधवाकडून माझं कळकळीची विनंती आहे. एवढेसे बोलून माझा अभिप्राय व्यक्त करतो.